किसन, आज एक महिना झाला तुला आम्हाला सोडून जायला, पण एक दिवसही असा गेला नाही की तुझी आठवण झाली नाही. मला जो कोणी भेटतो तो म्हणतो की तुमचा जवळचा मित्र गेला. खरं आहे, खूप जवळचा होत असतो. 78-79 पासून तर 2024पर्यंत आपल्या मैत्रीमध्ये काहीच आणि कधीच अंतर पडलं नाही. आणि सगळा प्रवास तू गेल्यानंतर मला आठवायला लागला. आपलं ते सायकलीवर फिरणं, एका रूममध्ये राहणं, मोहन तुम्ही पुण्याला जाणं, ते अहिराणी बोलणं, ते पुणेरी लोकांचं आपल्याकडे बघून हसणं, त्यानंतर मग मराठी बोलायचं ठरवणं आणि एका हॉटेलात नाश्ता करता करता आळंदीला आपले मजनच पैसे खर्च झाले. तुझ्या मराठीमध्ये तो मजनच शब्द आल्याने आम्हाला आलेलं हसू आणि सगळ्या हॉटेलच्या लोकांनी आपल्याकडे बघणं, हे सगळं सगळं आठवून जातं. विजू अण्णा, सुभाष, अशोक यांच्याबरोबर काढलेले ते दिवस, त्या मारलेल्या गप्पा, ते फिरणं, ते पिक्चर पाहणं, सगळं सगळं आठवून जातं. आपलं ते एकत्र रूममध्ये राहणं, तुझं ते भाकरी बनवण्याचं कौशल्य, तुझं बोलण्यातला हजरजबाबीपणा, तुझ्याशी बोलायला कोणी टिकायचं नाही रे. विजू अण्णा तुझ्याकडे बघून कौतुकाने म्हणायचं, त्या कृष्णाच्या नादी लागायचं नाही. मोहन तर म्हणायचा की हा तिरपाच चालतो, याच्याशी वादविवाद करायचा नाही. वादविवादामध्ये कधी तू कोणाला जिंकू दिलंस नाहीस, एवढा तू हजरजबाबी होता. शिक्षण झाल्यानंतर नोकरी मिळत नाही म्हणून तू दुधाचा व्यवसाय केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत यशस्वी झाला. पण जेव्हा तुला लिपिकाची नोकरी मिळते आहे हे कळलं तर तू तो व्यवसाय गुंडाळला, बेंद्रपाड्याला नोकरीला लागला, पण ते बिना अनुदानित होतं. 7-8 वर्ष कुठलीही तक्रार न करता अतिशय आनंदाने खैरनार सर आणि तू, तुमची जोडी नेहमी येत असायची, भेटायची. तुम्ही आनंदाने ते नॉन ग्रँटचे दिवस काढलेत, पगार नाही म्हणून कधीही तक्रार केली नाही. यशस्वीपणे आपला संसार सांभाळला. आणि त्याच्यानंतर जेव्हा पगार पाणी सगळं व्यवस्थित सुरू झालं, तू लखानं सोडून धुळ्याला जायचा निर्णय घेतला, तो आम्हाला सगळ्यांना आवडला. पण तिथे गेल्यानंतर अगदी व्यवस्थित नोकरी करत असताना, तू सगळ्या स्टाफमध्ये लोकप्रिय होत असताना हळूहळू तू अध्यात्माकडे वळला, हे खूप चांगलं झालं. पण त्याच्यामध्ये तू इतका रममाण झाला की तुझं येणं जाणं भेटणं कमी झालं. सामाजिक समारंभ असो किंवा मित्रांना भेटणं असो, फोनवर तुझा संपर्क होता नाही असं नाही, पण शेवटच्या 5-7-10 वर्षात तुझं येणं जाणं कमी झालं. आठवते तुला, विजू आणि विजू अण्णा, सुभाष, आम्ही सगळे तुझ्याकडे येऊन गेलो की चल आता रिटायर झालायस तू, बाहेर फिरायला निघ.
तू आम्हाला छानपैकी तास दोन तास गप्पा केल्या, जुन्या आठवणीमध्ये आपण रमलो. आणि एक महिन्यानंतर, एक महिन्याचं माझं काम आहे, त्याच्यानंतर मी मालेगावला येतो, खूप गप्पा मारू, फिरायला जाऊ, सगळं सांगितलं, पण तू आलाच नाहीस. माहीत नाही असं का केलंस तू. बहुतेक तुला जाणीव झाली होती की हे आता लवकरच आपल्याला यांना सगळ्यांना सोडून जायचं आहे. तू नेहमी पाय दुखतो एवढं म्हणायचास रे, पण बाकीच्या आजाराची कधी तक्रार केली नाही. पण तुला अशा आजाराने गाठलं की तू आम्हाला आता सोडून जाणार हे निश्चित झालं. पुण्याला विजू अण्णा आणि आम्ही आलो, तू आमच्याशी बोललासुद्धा नाहीस. बोलण्याची तुझी अवस्था नव्हती, ओळखण्याची अवस्था नव्हती. त्याच्यातनं तू थोडासा बाहेर निघालास. 3-4 महिने मृत्यूशी संघर्ष केलास, जोरदार संघर्ष केला. जेव्हा जेव्हा तुला भेटायला आलो तेव्हा तू म्हणायचास, बरं वाटतंय मला आता, तुला काही फरक जाणवतो का? आणि मी तुला खोटं खोटंच म्हणायचो, हो तुझ्या चेहऱ्यावर आता टवटवी दिसते, तू लवकरच बरा होशील. खरं तर आम्ही तुला फसवत होतो रे. आम्हाला सगळ्यांना माहिती होतं की तू याच्यातून बाहेर निघणार नाहीयेस, पण सत्य सांगायची हिंमत आमच्यामध्ये नव्हती. जेव्हा मी तुझ्या कपाळावर हात ठेवायचो, डोक्यावरून हात फिरवायचो, मला वेगळी संवेदना जाणवायची. मनात खूप दुःख यायचं. तुझ्यासमोर रडण्याचं सामर्थ्य मात्र माझ्यामध्ये नव्हतं, पण जाणवायचं या स्पर्शाला आपण मुकणार आहोत. आणि शेवटच्या वेळी आठवतंय, तू जाण्याचे 3-4 दिवस आधी जेव्हा आम्ही आलो तेव्हा तुझ्या कपाळावर जेव्हा मी हात ठेवला, अशोक अमेरिकेहून परत आलेला होता, विजू अण्णाचा फोन आला, आम्ही तिघं तुला भेटायला आलो, तुझ्या कपाळावर हात ठेवला आणि तू लगेच डोळे बंद केले. त्या स्पर्शामधनं तुला काहीतरी जाणवलं होतं. मलाही जाणवलं की आता तू लवकरच आम्हाला सोडून जाणार आहेस. त्यावेळेस मला तुझा संघर्ष आठवला, लल्लूच्या D.Ed.साठी तू केलेली धडपड आठवली, हर्षलच्या कोटाला त्याला कोटाला पाठवण्यासाठीची तुझी धडपड, दर्शनला नीटच्या अभ्यासासाठी लातूरला पाठवल्याची धडपड, संसारासाठी केलेली धडपड आणि ह्या सगळ्या गोष्टी, वहिनीशी तू ज्या पद्धतीने विनोद बुद्धीने वागत असायचा ते सगळं आठवलं. तुझा परिवार सगळा दिसतोय, पण तू या सगळ्या परिवाराला, मित्र परिवाराला सोडून गेला. आता तू परत येणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण मित्रा तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळो, आत्म्याला शांती मिळो, एवढी या सगळ्या तुझ्या कुटुंबातर्फे, नातेवाईकातर्फे आणि आपल्या सगळ्या मित्र परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.